ठाणापाडा परिसरात अवकाळी पावसाचा मोठा झटका. घरांच्या भिंती, छपरांसह जीवनावश्यक वस्तूंची मोठे नुकसान. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हर्सुल ठाणापाडा परिसरातील चिंचओहोळ, मुलवड, बेरवळ, ओझरखेड, खडकोहोळ, देवडोंगरी, देवडोंगरा, काससह बाफण विहीर या ग्रामपंचायतीच्या परिसरात झालेल्या अवकाळी पावसामुळे घरांच्या भिंतीसह छपरांची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या पावसात चार पाच शेतकऱ्यांची घरे पूर्णपणे जमीनदोस्त झाली असून घरातील सर्व साहित्य, धान्य धान्याचा तसेच जीवनावश्यक वस्तूंना मोठा फटका बसलाय. यासह कातवडपाडा येथील मेन विद्युत वाहिनीचे खांब कोलमडल्याने कातवडपाडासह खडकोहोळ, विचारपाडा, विराचापाडा, कडेगहाण, तुंगारपाडा, ओझरखेडसह अनेक गावांची विद्युत वाहिनी खंडित झाली असून अंधारात ग्रामस्थांना चाचपडत राहावे लागते. या दुर्घटनेची माहिती मिळताच भाजपा हर्सुल मंडलाध्यक्ष जयराम भुसारे यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून तहसीलदार यांना नुकसानीची माहिती देत तातडीने पंचनामे करून नुकसानीची मदत मिळावी अशी मागणी केली आहे. दिनांक तेवीस रोजी दुपारी तीन साडेतीन वाजेच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची सुरुवात झाली. या चक्रीवादळासह झालेल्या पावसामुळे ग्रामपंचायत चिंचओहोळपैकी काकडपाणा येथे अनेक घरांवरील पत्रे, कौलांसह घरांच्या भिंतींची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यात पंडित बरफ यांच्या पंतप्रधान आवास घरकुल योजनेतून बांधकाम पूर्ण झालेल्या घरकुलाची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच ग्रामपंचायत मुलवडपैकी गोणापाडा येथील अनेक घरांसह महेश रावजी खरपडे यांच्या घरांची मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तसेच धायटीपाडा येथील काळू जांजर यांच्या घरांची नुकसान झाले आहे. यासह कातवडपाडा येथील विद्युत वाहिनीचे खांब कोलमडल्याने कातवडपाडा, खडकोहोळ, विराचापाडा, कडेगहाण, तुंगारपाडा, ओझरखेडसह परिसरात विद्युत वाहिनी खंडित झाल्यामुळे रात्रभर अंधारात ग्रामस्थांना चाचपडत राहावे लागले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.